नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली अशी ऊस लागवड चालू आहे आणि आपण ऊस उक्ता दिलेला आहे लावायला. 5,500 रुपये एकराप्रमाणे आपण ऊस लागवड दिलेली आहे मित्रांनो. तर बघा, आता लेबरना तोडलेलं आहे, नंतर लेबर भरणार आहे, तर ते भरताना बी तुम्हाला दाखवतो मी.
हे काय मित्र, आपण भरल्यानंतर ऊस आहे ना खाली करून द्याला. आता खाली केल्यानंतर मग तिने काय केलंय, ते मुळे जे आहे ऊस बांधलेले आहे प्रत्येक सरीला <coughs> दोन चार सऱ्या मिळून ते ऊसाच्या मुळ्या ठेवतात. हे बघा, अशा पद्धतीनं ठेवू राहिलेले. म्हणजे 5,500 रुपये एकर पण आणि तकलीफ पण आहे, का नाही मित्रांनो? कारण आता त्या ढेपाळातून चालणं, वज घेऊन चालणं सोपं नाही. एक सरी आड एक सरी अशा मुळे ते टाकू राहिलेले आहे सध्या. आता त्याच्यानंतर ते त्याला पांगणार पण आहे, का नाही? तर ते पांगणार कशी हे बी तुम्ही बघा. आणि ही एक सोपी पद्धती ऊस लावायची. जसं हे बघा, अशा पद्धतीने एक एक ऊस ते पांगिलेला आहे मित्रांनो. आणि नंतर त्याला ते कट करणार आहे. आता हे पांगत झाल्यानंतर त्याला ते कट केले जाईल, म्हणजे त्याचे आपण काय म्हणतो, तुकडे केले जातात. तर आपण यांना सांगितलेलं आहे की बाबा दोन डोळ्याच्या वर तुकडा नाही करायचा, म्हणजे दोन डोळे कमीत कमी त्याला जास्तीत जास्त ठेवायचे नाही, कारण जादा जर टिपरू लांब ठेवलं ना मित्रांनो, तर ते दाबायला खाली अडचण करतात. हे बघा, हे बघा, आता ते कट बी करले ते काही कट करायचं काम चालू आहे. हे दाबायचं मी तुम्हाला दाखवलं की अशा पद्धतीने ऊस लागवड आपली चालू आहे. पण लहान टिपरू मी जे सांगितलं ना तुम्हाला, लहान टिपरू असलं दोन डोळेचं तर ते पायाखाली सटक्यान जमिनीत खाली मातीत लवकर जातात. नाही तर दुसऱ्या वेळेस काय होतं की लांब टिपरू असलं ते दबत नाही. हे बघा, अशा पद्धतीने कट केलं जातं. म्हणजे सोपी पद्धत आहे, एकदम सरीवर टाकायचे ऊस सगट सगट, वाड तिथंच तोडलं जातं, जिथून आपण बेणं आणतो तिथंच वाड ते ऊसाचं काढल्या जातं. आणि अशा पद्धतीने बघा, सणासण सणासण हानीत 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 चालायचं, टिपरू करीत चालायचं. म्हणजे अशा पद्धतीने ऊस लागवड मित्रांनो आपली चालू आहे. हे बघा, इकडे दाबायचं जे मग तुम्ही पाहिलं, आता दाबायचं झालं, दाबायची सरी दाबायची झाली ती आता सरी भरूस तर ते थमेले, कारण पुरी सरी भरूस तर मी त्यांना सांगितलं की पूर्ण सरी भरूस तर दाबायचं नाही, कारण सरी भरल्याशिवाय टिपरू खाली दबत नाही, चांगलं वल झाल्याशिवाय. त्यासाठी पुरी सरी भरून द्यायची, नंतरच सरी दाबायला, सरीत टिपरू दाबायला उतरायचं. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. तर अशा पद्धतीने आमची ऊस लागवड चालू आहे आणि अजून आम्हाला 5-7 एकर लावायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.